सोशल मीडियाच्या जगात अनेक चित्रविचित्र गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. बसल्या जागी संपूर्ण जगाची माहिती आपल्याला सोशल मीडियामुळेच मिळते. बऱ्याचदा पावसाळ्यात अनेक ठिकाणी पूर येतो, पाणी साठते. या संदर्भातील विविध व्हिडिओही आपण पाहत असतो. नुकत्याच काही दिवसांपूर्वी झालेल्या पावसात बऱ्याच ठिकाणी पाणी साठले होते, तर काही ठिकाणी पाण्यामुळे लोक वाहून देखील गेले होते. त्यामुळे या दिवसात विनाकारण घराबाहेर न पडण्याचा सल्ला प्रशासनाकडून दिला जातो. पण तरीही समाजात असे अनेक उत्साही लोक असतात की जे स्वतःचा जीव धोक्यात घालून नको ते धाडस करताना दिसतात. आता असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. आपण पाहिले असेलच की बऱ्याचदा पावसाचे पाणी साठले की लोक घाबरतात आणि घरातून बाहेरही पडत नाही. पण समाजात असे काही विचित्र लोकही असतात जे या अशा क्षणांचाही आनंद लुटत असतात. काही दिवसांपूर्वी पुण्यातील काही तरुणांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यात पुण्यातील येरवडा परिसरात साठलेल्या रस्त्यांवरील पाण्यावर जाड मॅट टाकून ते झोपले होते. यावेळी पाण्यासह त्यांची मॅटही वाहून जात होती. या तरुणांचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला होता. दरम्यान आता व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये काही तरुण रस्त्यावर साठलेल्या पाण्यात चक्क मासे पकडण्यासाठी गेल्याचे दिसत आहे.